नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात सर्व काही गमावलं किंवा हरवलं तरी चालेल, पण हिंमत व प्रयत्न कधीच सोडू नका बांधवांनो. कारण माणसाने त्याच्या जीवनात सर्व काही गमावले किंवा हरवले तरी चालेल, पण प्रयत्न सोडू नका. कारण प्रयत्नाने तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करता येते बांधवांनो. आणि प्रयत्न सोडले की मात्र दारिद्र्य येण्याची दाट शक्यता असते बांधवांनो. जीवनात सर्व काही गमावले किंवा हरवले तरी चालेल, पण हिंमत व प्रयत्न कधीच सोडू नका बांधवांनो. कारण माणसाने त्याच्या जीवनात सर्व काही गमावले किंवा हरवले तरी चालेल, पण प्रयत्न सोडू नका. कारण प्रयत्नाने तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करता येते बांधवांनो. आणि प्रयत्न तुम्ही सोडले की मात्र दारिद्र्य येण्याची दाट शक्यता असते. एका गावात दोन तरुण राहत होते. त्या तरुणांना मात्र बाई, बाटली, पत्ते, मटका, गुटखा याचं व्यसन लागलं होतं. हे सर्व काही असल्यामुळं त्याची शेती, बाडी, घरदार सर्व काही गेले. सर्व गेल्यामुळं ते भरपूर निराश झाले. भरपूर निराश झालं आणि भरपूर निराश झाल्यामुळे एक तर आणखी व्यसनाधीन झाला. आणि एकाला मात्र सांगून बोलून टोमणं टामणे इकू पाहुण्या रावण्यानं भावकी रावण्यानं घरच्यांना टोमणं टामणे देऊन सुधारला. तो सुधारला. सुधारल्यामुळं त्यानं सुधारला आणि घरच्यांना सगळं गमावल्यामुळं त्यानं घरच्यांनी त्याला एक उद्योगधंदा टाकून दिला. त्या उद्योग व्यवसायात तो एवढा सक्सेस झाला की भरपूर सक्सेस झाला. आणि यानं मात्र सर्व हा मातीतच गेला. व्यसनापायी हा मातीतच गेला, म्हणजे व्यसनाधीन होऊन तो मयत झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की जीवनात सर्व काही गमवा, पण हिंमत व तुम्ही जे कार्य करता त्या कार्यात प्रयत्न सोडू नका, नसता तुमच्याकडं दारिद्र्य येण्याची दाट शक्यता असते बंधू. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.